मी शिल्पा शाहीर. येत्या तेवीस तारखेला सुरेश भट सभागृह, रेशीमबाग ग्राउंड येथे जागृती फाउंडेशन आणि मोरियन डान्स अकॅडमी प्रेझेंट भारतीय वेशभूषा स्पर्धा महाराष्ट्र गौरव पुरस्कार आणि दोन तासाचा लावणीचा इव्हेंट आम्ही ऑर्गनाईज करतो आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. भारतीय वेशभूषा स्पर्धा या स्पर्धेमध्ये आम्ही तीन गट विभागलेले आहेत: लहान मुलांचा गट, महिलांचा गट आणि मुलींचा गट. यामध्ये प्रत्येक पार्टिसिपेटला सर्टिफिकेट मिळणार आहे. जे विजेते होईल त्यांना ट्रॉफी आणि सुपर मॉमला पैठणी प्लस ट्रॉफी आणि दोन कॉन्सलेशन प्राईज सुद्धा ठेवलेले आहेत. आणि यामध्ये विविध सरप्राईज प्राइजेस पण मिळणार आहे आणि एक पेशवाई अवॉर्ड ठेवलेला आहे. त्यामध्ये क्राऊन, पैठणी, सर्टिफिकेट आणि शील्ड असं आम्ही देतो आहे. तर अ, महिलांनी जास्तीत जास्त पार्टिसिपेट करावं अशी माझी इच्छा आहे. कार्यक्रम आपण मोठ्या प्रमाणात करतो आहे, तर सर्वांनी यामध्ये सहभाग दाखवावा. जो लावणी लावणी इव्हेंटला झी मराठीवरील ढोलकीच्या तालावर या कार्यक्रमातील प्रथम उपविजेता शुभम बोराडे यांचं प्रमुख आकर्षण राहणार आहे. तर शुभम बोराडे यांची लावणी बघायला विसरू नका. आतापर्यंत आपण त्यांना टी व्हीवर बघत होतो, आता प्रत्यक्षात बघायला मिळण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. तर सर्वांनी, जास्तीत जास्त लोकांनी यांचा कार्यक्रम बघायला उपस्थित राहावे. सोबतच आणखी अ, लावण्यवती पण राहणार आहे आणि हा दोन तासाचा लावणी तडका नाद घुंगरांचा लावणीचा कार्यक्रम इथे तेवीस तारखेला होणार आहे. तर तारीख लक्षात असू द्या, तेवीस सप्टेंबर, ठीक बारा वाजता कार्यक्रम चालू होणार आहे आणि तीन ते पाच या दरम्यान लावणीचा इव्हेंट होणार आहे. तर वेळ लक्षात असू द्या, तारीख लक्षात असू द्या आणि अ, कोणालाही पासेस लागणार नाही आहे. फ्री एंट्री आहे, कोणालाही पैसे लागणार नाही, निशुल्क प्रवेश आहे. तर सर्वांनी यावं अशी माझी इच्छा आहे आणि आम्हा कलाकारांना आशीर्वाद द्यावा. Thank you.